मुंबई हिंदमाता परिसरात जोरदार मुसळधार पाऊस झाल्यामुळे संपूर्ण परिसरात पाणी हे मोठ्या प्रमाणात साचले असून वाहतूक करणाऱ्यांसाठी, ये जा करणाऱ्यांसाठी मोठी बाधा निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता या व्हिडिओमधून अशा प्रकारे ब्रिजच्या बाजूला पूर्णपणे पाणी हे मोठ्या प्रमाणात साचलेले आहे. पावसाचे पाणी या प्रकारे साचल्यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या अडथळा निर्माण झालेला असून त्यांना येण्या जाण्यासाठी अथक कष्ट करावे लागत आहे. आमचे all India reporter Rajesh Jainwal यांनी हिंदमाता रोड परिसरातील या व्हिडिओचे चित्रीकरण केलेले आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे जनता पाण्यातून ये जा करत आहे. न्यूज ट्वेंटी फोर खबर, मुंबई. मुंबई हिंदमाता परिसरात जोरदार मुसळधार पाऊस झाल्यामुळे संपूर्ण परिसरात पाणी हे मोठ्या प्रमाणात साचले असून वाहतूक करणाऱ्यांसाठी, ये जा करणाऱ्यांसाठी मोठी बाधा निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता या व्हिडिओमधून अशा प्रकारे ब्रिजच्या बाजूला पूर्णपणे पाणी हे मोठ्या प्रमाणात साचलेले आहे. पावसाचे पाणी या प्रकारे साचल्यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या अडथळा निर्माण झालेला असून त्यांना येण्या जाण्यासाठी अथक कष्ट करावे लागत आहे. आमचे all India reporter Rajesh Jainwal यांनी हिंदमाता रोड परिसरातील या व्हिडिओचे चित्रीकरण केलेले आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे जनता पाण्यातून ये जा करत आहे. न्यूज ट्वेंटी फोर खबर, मुंबई.